खरं तर न्याय मिळवण्यासाठी लढा द्यावाच लागेल सरकार कोणतंही असो कारण ही व्यवस्थाच आपली अशा पद्धतीची आहे की सर्वसामान्याला न्याय कसा मिळेल हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आणि डॉक्टर संपदा आपली मुलगी मी या सगळ्या कुटुंबियाशी भेटलो फोनवर मी ऑलरेडी बोललेलो होतो परंतु मला असं वाटतं डॉक्टर संपदाच्या रूपानं अनेक मुली अनेक महिला यांच्यावर असे प्रसंग येत येऊ शकतात ते आलेले असतील म्हणून आपण संपदा मुंडे तसं पाहायला गेलं तर एक या व्यवस्थेशी लढता लढता झालेलं बलिदान असं म्हणता येईल याला आणि म्हणून हे बलिदान एका दबावाखाली वेगवेगळं काम चुकीचे काम करायला भाग पाडणं अशी जी व्यवस्था आहे आपली हिच्या विरोधात लढणारी एक डॉक्टर आहे आणि म्हणून तिला न्याय मिळावा पाहिजे भूमिका निश्चित आहे कुटुंबियात एक सर्वसामान्य कुटुंब शेतकरी कुटुंब आहे सर्वसामान्य कुटुंब आहे या कुटुंबातून एक मुलगी असं डॉक्टर होती खरं तर अभिमानाची गोष्ट आहे गावासाठी कुटुंबासाठी असं झालेलं असताना त्या मुलीवर अशा प्रसंग प्रसंग वाटतं येणं हे दुर्दैवी आहे पण निश्चित आम्ही सगळे मिळून या सगळ्या प्रसंगात या कुटुंबाबरोबर तर राहूच डॉक्टर संपदा मुंडे यांना कसा प्रयत्न करू आता सरकारने एसआयटीची मागणी मान्य केली नाही केली मला माहिती नाही एक सदस्य नेमला तो एसआयटी म्हणून नेमला पण तो नेमावा याच्यासाठी निश्चित आम्ही लढा देऊ सरकारशी बोलू मान्य मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि मला असं वाटतं तेही न्याय देतील आपण जर पाहिलं तर दहा वास्तविक पाहता आत्महत्या प्रकरणात दोन आरोपी उर्वरित जी मागणी आहे उर्वरित आणि आरोग्य विभाग हे दोन व्यवस्था आहेत या व्यवस्थेतले जे कोणी वरिष्ठ आहेत ज्यांच्यामुळं डॉक्टर संपदाने आत्महत्या केली असं म्हणतात परंतु ती आत्महत्या कारण तिने दिवाळीसाठीचे कपडे घेतले बहिणीला घेतले भावाला घेतले स्वतःला घेतले इकडे येण्याची भाऊबीजेची तयारी केली आणि त्याच दिवशी ती आत्महत्या करते म्हणजे असंशय निर्माण करणाराच विषय ना आणि म्हणून या गोष्टीत थांबत नसतात लपत नसतात वेळ जरी झाला तरी संपदाला न्याय मिळेल यासाठी आपण सगळे मिळून लढा देऊ असं मला तरी वाटतं तपाशी यंत्रणावरती अविश्वास दाखवला जातो विशेषतः त्यांच्यावरती त्या संबंधित जे पोलीस स्टेशन आहे तिथली जी पोलीस स्टेशन आहे त्याच्यावरती विश्वास नाही कुटुंब हे बातीतलं पोलीस स्टेशनवर तर कोणाचाच विश्वास नाही जे फलटणचं पोलीस स्टेशन म्हणजे निवड राज्यकर्त्या लोकांच्या घरी पाणी भरणारी व्यवस्था आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर तर विश्वास ठेवता येणार परंतु सगळ्याच पोलिसांवर अविश्वास पण नाही व्यक्त करण्यात आता पोलीस दलामध्ये अनेक प्रामाणिक चांगले अधिकारी आहेत भले ते फलटणमध्ये नसतील फलटणमध्ये असतील म्हणजे नसतील परंतु या महाराष्ट्रात अनेक चांगले अधिकारी निश्चित ते याचा चांगला तपास करू शकतात सरकारने ठरवलं तर मला वाटतं चांगला तपास होऊ शकतो आणि दोषीवर कारवाई होऊ शकते उद्या शिवसेनेच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन देखील केलं जात आहे शिवसेनेच्या वतीनं उद्या फलटणमध्ये मोठा मोर्चा आहे फक्त हा मोर्चा फक्त उद्याच्या मोर्चापुरतं शिवसेना थांबणार नाही येणाऱ्या आठवड्या मुदत देऊ आणि आठवड्याभराने पूर्ण विराट नुसतं मग तो फलटणचा नसेल साताऱ्याचा असेल मी म्हणतो आजूबाजूच्या जिल्ह्यातले सुद्धा लोक या फलटणच्या संपदाला न्याय मिळावा म्हणून जमा होणार आहे एवढं तुम्हाला सांगतो मात्र दुसरीकडे बघितलं तर महिला आयोग आहे तर महिला आयोग अशा पद्धतीने कोणाची तरी वकिली करत असतो वा वा असं वाटतं महिला आयोग वगैरे बोलत बसण्यात वेळ घालण्यात काही अर्थ नाही पोलीस व्यवस्था आहे मान्य गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी नेमलेली जी एस आय टी अजून नेमली नसेल तर ती नेमायला लावू आपण तिला तपसल महिला आयोग यायला काय बोललं काय न बोललं काय मला वाटतं महिला आयोग नुसतं नामधारी राहिलेला तिच्याविषयी बोलण्यात आपला उगस आपले शब्द वाया घालण्याला मला वाटत नाही काय अर्थ आहे पीडितेच्या नाही रस्त्यावरची लढाई कशी असेल बिलकुल रस्त्यावरची लढाई सुरूच आहे रस्त्यावरची लढाई सुरू आहे उद्या मोर्चा कशासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रात सत्तावीस तारखेला प्रत्येक एस पीला पत्र दिलेलं आहे पत्र दिलं म्हणजे येणाऱ्या काळात ते आंदोलना त्याचं रुपांतर होऊ शकतं त्यामुळे ही लढाई रस्त्यावर होणारच आहे थँक्यू थँक्यू